ह्याच्यात सरकारने आधुनिक तंत्रज्ञान, आधु जे सुधारित बियाणं आणि पूर्ण मार्गदर्शन टेक्निकल जे आहे, हे जर सगळीकडे जर प्रचलित केलं किंवा याला पब्लिसिटी दिली तर निश्चित हे साध्य होईल. आणि लाँग लाँग स्टेपल ज्याला म्हणतो, याचा फायदा असा आहे की आज आपण ज्या गाठी आयात करतो आहे त्या गाठी आपल्या आयात कराव्या लागणार नाहीये. जो अपेक्षित प्रोडक्शन किंवा जे लागणार आहे ते भारतातच तयार होईल. त्यामुळे विदेशी चलनाचा खर्च आहे तोही वाचेल आणि भारतातील सगळ्या जिनर्सला भारतातच भारताचा कापूस उपलब्ध होईल. त्यामुळे शेतकऱ्याने एका याच्यात बरेचसे उद्देश साध्य केले आणि चांगलंच आहे. आम्ही शेवटपर्यंत हेच म्हणणार की चांगलं गरजेचं आहे आणि स सहज शक्य होईल.